नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
बेळगाव महानगरपालिकेसमोर कन्नड संघटनांकडून बेकायदेशीर लाल पिवळा ध्वज फडकवण्यात आला होता. त्या घटनेच्या पार्श्वभूमीवर चंदगडचे सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर, शिवसेनेचे प्राध्यापक सुनील शिंत्रे, संग्राम कुपेकर, अमृत जत्ती यांनी बेळगाव तालुक्यातील कोनेवाडी इथं भगवा ध्वज फडकवत जय महाराष्ट्राच्या घोषणा दिल्या होत्या. यानंतर कन्नड व मराठी भाषेत तेढ निर्माण करण्याचा आरोप ठेवत पोलिसांनी ॲडव्होकेट मळवीकर यांच्यासह प्राध्यापक शिंत्रे, कुपेकर व अमृत जत्ती यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. न्यायालयात वेळोवेळी उपस्थित न राहिल्यानं या चौघांच्या विरोधात अटक वॉरंट काढण्यात आलं होतं. आज शुक्रवारी वरील सर्वजण न्यायालयात हजर झाले असता त्यांना जामीन मंजूर करण्यात आला. या खटल्यात आरोपींच्या वतीनं ॲडव्होकेट श्यामसुंदर पत्तार व हेमराज बेचण्यावर यांनी काम पाहिलं. यावेळी रमाकांत कोंडुस्कर यांनी मोलाची भूमिका निभावली.
ज्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये गेल्या काही दिवसापासून शक्तीपीठ महामार्ग आंदोलन जोरात होत आहे, त्याचप्रमाणे दरवर्षी आपण पाहतोय की सीमावासियांचा जो मर कर्नाटक महाराष्ट्र सीमा प्रश्न आहे तो अनेक वर्ष आपला इथं गाजत आहे. एक नोव्हेंबरला फक्त घोषणाबाजी करायची आणि हा प्रश्न सुटला पाहिजे इथपर्यंत फक्त आंदोलन नाही आहे. तर ही आंदोलनं जेव्हा वेगळं व्यापक रूप धारण करतात त्यावेळेला काय होतं हे आज आपण पाहतोय की दोन हजार सोळा साली जेव्हा असंच हे आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये कर्नाटक शासनानं आमच्यावरती गुन्हे दाखल केले, तेव्हापासून आज तागायत ही कर्नाटकच्या कोर्टामध्ये, बेळगावच्या कोर्टामध्ये केस चालू आहे. तसं पाहिलं तर मी महाराष्ट्र राज्यातल्या नेत्यांना सांगू इच्छितो की जर सीमावासियांचा जर प्रश्न बघितला, सीमावासियांचे तिथले जर दुःख बघितलं, सीमावासियांचे जर विचार बघितला तर त्यांची खूप प्रकर्षाने इच्छा आहे की महाराष्ट्रामध्ये येण्याची, मराठी भाषा स्वीकारण्याची, महाराष्ट्रातल्या खूप योगदानांची ती अपेक्षा करतात. मात्र आज एक मराठीवासी म्हणून सांगतोय की खूप अतिशय कमी प्रमाणात त्यांचा अल्प म्हणजे प्रतिसाद मिळतोय. मात्र जेव्हा जेव्हा आम्ही इथं तारखेला येतोय त्यावेळेला आम्ही पाहतोय ना महाशासनाने इथं वकील नेमलेले आहेत, ना महाशासनाची आम्हाला इथं मदत मिळालेली आहे. मात्र इथं जर मदत कुणाची मिळाली असेल तर आमच्या सीमा बांधवांची, म्हणजेच बेळगावमध्ये असणाऱ्या मराठी बांधवांची, आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं नाव जर घ्यावं लागत असेल तर ते म्हणजे आमचे नेते रमाकांत कोंडुस्कर साहेबांची. निश्चितपणे मानावं लागेल, कारण ज्या दिवसापासून गेले आम्ही पाच ते सहा वर्ष इथे येतोय, प्रत्येक वेळी जामीन देण्यापासून, कागदपत्र पुरवण्यापासून, इथे माणसं पुरवण्यापासून ते जेवणाची सोय करण्याबद्दल प्रत्येक गोष्टीमध्ये कोंडुस्कर साहेब पुढे असतात. मला ह्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की जेव्हा इथले आपले स्वकीय बांधव, जेव्हा मराठी बांधव, जेव्हा आमचे सगळे लोक जेव्हा आमच्यासाठी म्हणून कोर्टात हजर राहतात, एवढी मदत करतात, मग आम्ही महाशासनाकडे ही स्वतःच्या महाशासनाकडे आम्ही अपेक्षा का ठेवू नये. आज निश्चितपणे जे असे आमचे बांधव जे जीवाला जीव देणारे आहेत बेळगावमध्ये, ह्यांच्यामुळे हा प्रश्न जिवंत आहे. त्यामुळे कोंडुस्कर साहेबांना आम्ही खरंच मराठी सगळे जे तिथले सीमावासी बांधव आहेत ते सॅल्यूट करतो आणि महाशासनाला विनंती करतो की जर हा प्रश्न सोडायचा असेल फक्त एक नोव्हेंबर तारखेपुरता तुम्ही आंदोलन करत असाल तर चालणार नाही. हा प्रश्न एक तर सोडवायचा असेल तर कायमस्वरूपी सोडवा, नाही तर सरळ सांगा की आम्हाला हा प्रश्न सोडत नाही.
ठेवला होता. त्याबद्दल आमच्यावरती आज कोर्टामध्ये हजर राहून सुनवा सुनावणी झाली आणि आम्हाला जामीन आज मिळाला. निश्चितपणे यासाठी माझ्या कर्नाटकच्या ज्या बांधवांनी सहकार्य केलं त्यात रमाकांतदादा कुंडुस्कर असतील, आदरणीय बंडा के केरवाडकर असतील किंवा आमचे आपटेकर साहेब किंवा अंकुश असतील, मी सर्वांचं मनापासून आभार मानतो. परंतु याबरोबर दुसरी एक गोष्ट सांगावीशी वाटते की गेली साठ वर्ष ज्या पद्धतीने ही मंडळी झगडत आहे त्यांच्या पुढं आमचं हे काहीच खरं तर योगदान नाही. निश्चितपणे यांच्या खांद्याला खांद्याला लावून आम्ही या सीमा प्रश्नासाठी भांडत राहू आणि म्हणून आम्ही सीमा भागामधले सगळे मराठी बांधव तुमच्या पाठीशी आहोत हे सांगण्यासाठीच आम्ही आलेलो होतो. भविष्यात सुद्धा या प्रश्नासाठी आम्ही सोबत राहू एवढं सांगतो.